सुनील बापूसू यादव, कंसा डवरी, राणा नागदेवाडी, अखिल भारतीय नाथपंथी डवरी समाजाचा माजी उपाध्यक्ष म्हणून या संस्थेमध्ये काम केलं आणि नाथपंथी डवरी गोसावी या संस्थेचा उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. सेवाभावी संस्थेचा कार्यरत आहे. अं, तरी आमच्या दोन्ही संस्थेची कामं चांगल्या पद्धतीने अ, चालू आहेत. तरी आज आम्ही इथं अ, सगळे अ, स्टाफ, अ, चांगला शिक्षक स्टाफ सगळा बोलवून त्यांना चांगलं मार्गदर्शन केले, त्यांना माहिती दिलेलं आहे. चांगला कार्यक्रम झालेला आहे.
मी शिवराम दादोबा डवरी कूर, नाथपंथी डवरी गोसावी सेवाभावी संस्था व अखिल भारतीय नाथपंथी समाज महासंघ कोल्हापूर या संस्थेचा अध्यक्ष. आज आम्ही सर्व समाजाच्या वतीनं आमच्या समाजातील नोकरवर्ग, अ, त्याचबरोबर अ, व्यावसायिक सर्व मंडळींना एकत्रित बोलवलं होतं आणि समाजाला एक चांगली दिशा देण्यासाठी म्हणून आम्ही एक सविचार सभा आयोजित केलेली होती. ती अ, पाचगाव येथे आयोजित केलेली होती. या सभेमध्ये चांगलाच लोकांनी प्रतिसाद दिला. सेवाभावी संस्थेची जी आमची उद्दिष्ट आहेत ती सर्व उद्दिष्ट मी समाजाला पटवून सांगितली आणि ती लोकांना मान्य झाली. लोकांनी त्यावर चर्चा केली आणि आपण आपलं कार्य सिद्ध करण्यासाठी भरघोस असं यश आपल्याला म्हणजे देणगी रूपाने त्यांनी आ, भरपूर अशी मदत केली आणि त्या सर्वांचा मी धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारे आपल्या संस्थेचा भरभराटी होऊ दे ही सर्वांच्या वतीनं अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. अखिल भारतीय नाथपंथी समाज महासंघ जिल्हा शाखा कोल्हापूर, नाथपंथी डवरी गोसावी सेवाभावी संस्था कूर यांच्या संयुक्त उद्यमाने आज या ठिकाणी समाजातील शासकीय, निमशासकीय, अ, सेवानिवृत्त, व्यावसायिक इत्यादी मान्यवरांची या ठिकाणी विचारमंथन या ठिकाणी सभा आज आयोजित केली होती आणि या सभेसाठी अ, समाजातून आम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे यश मिळालेलं आहे. या ठिकाणी मी उपस्थित सर्व मान्यवरांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी अ, या सभासदांना मी आवाहन करतो की आम्हाच्या संस्थेची अ, प्रगती होण्याच्या दृष्टीनं आम्हाला सर्वतोपरी काय सहकार्य करावं असे मी त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.